भाजपाच्या उमेदवार हिना गावित यांचा बावीस एप्रिलला अर्ज दाखल करणार असून यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे रोड शो करत अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर फडणवीस यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार आहे. भाजपाने डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली असून डॉक्टर हिना गावित विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सर्वत्र प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल केला जाणार आहे. डॉक्टर हिना गावित यांनी दहा वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहेत. जिल्ह्यात अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत, यांना मार्गी लावण्यासाठी पुन्हा डॉक्टर हिना गावित यांना संधी लोकसभा मतदारसंघातील मतदार देतील असा विश्वास डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला.